नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारत पाकिस्तान युद्ध थांबलेलं आहे, आता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. त्याचं कारण हे तसंच ठरलेलं आहे. अमेरिकेतनं ट्रम्प तात्याचा दोन्ही देशांना निरोप आला, भारत आणि पाकिस्तान, आणि तंबी देण्यात आली की युद्ध थांबवा. तात्काळ युद्ध थांबलं. म्हणजे अमेरिकेला पाकिस्तान बिन भारत बी किती घाबरतोय. युद्ध थांबणं हे गरजेचंच आहे. युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे लोकांना. म्हणजे बुद्ध म्हणजे शांततेचा मार्ग हवा आहे लोकांना, युद्ध नको आहे. परंतु राजकारणासाठी त्या युद्धाचा कशा पद्धतीनं वापर केला जातो पाकिस्तानमध्ये आणि भारतामध्ये देखील. तिकडे बी असं भारताच्या विरोधात गरळ ओकली जाते, इथं पाकिस्तानच्या विरोधात गरळ ओकली जाते आणि निवडून निवडणुका लढवल्या जातात. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे भयानक आहेत. भारतामध्ये पर्यटकांवरती जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला, त्यानंतर हल्ल्याचं रूपांतर युद्धामध्ये झालं. आता युद्धामध्ये रूपांतर झालं, भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. तिकडून पाकिस्तानने त्या तसले बॉम्बगोळे टाकायला सुरुवात केलं, परत भारताने ते अडवायला सुरुवात केलं. म्हणजे विविध प्रकारे असं पाकिस्तानने तिकडून हमला केला, भारताने इकडून अडवलं, भारताने बी हमला केला. हे युद्ध चांगलं दोन तीन दिवस चांगलं जोरदार चाललं. रात्रभर म्हणजे दिवसभर शांत असायचं वातावरण, रात्रीचं सुरू व्हायचं. रात्रीचं बघा लाईटे घालवून टाकायची सगळीकडल्या, म्हणजे जम्मू काश्मीर असेल, राजस्थान, गुजरात, पंजाब अशा चार प्रांतातला, म्हणजे भारतातले चार राज्य, त्या चारही राज्यातल्या लाईटी घालवायच्या, म्हणजे त्याला आपण ब्लॉकआउट म्हणायचो. लाईटी घालवायच्या म्हणजे त्यांना दिसू नये की बाबा हिथं शहर आहे, जर लाईट दिसली तर हिथं शहर आहे असं दिसन आणि त्याच्यावरती हल्ला होईल, म्हणून ते लाईटी घालवायच्या, त्याला ब्लॅकआउट म्हणायचं. आणि लाईटी घालवल्यानंतर मात्र ते आलेले त्यांनी जे काही तिकडून रॉकेट पाठवलं असेल किंवा काय पाठवलं असेल तर तेच आपल्याकडे जे काय सिस्टम आहे, डिफेन्स सिस्टम आहे आपल्याकडं, त्या डिफेन्स सिस्टमच्या आधारे ते वरचेवर हवेतले हवेत त्याचा स्फोट घडवून टाकायचा आणि हवेतच ते विसर्जित करून टाकायचं. अशा पद्धतीचं युद्ध सुरू होतं. परंतु भारतातल्या ज्या आपल्या मीडिया आहेत, काय मोजक्या मीडिया ज्या आहेत दहा बारा, ज्या नरेंद्र मोदींनी विकतच घेऊन टाकलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या बाजूनेच ते बोलतात सगळे. आर भारत असन, आज तक असन, झी चोवीस तास, हे सगळे खासदार केलेत राज्यसभेवरती, बहुतांश लोक ह्यातले खासदार आहेत. त्याच्यामुळे हे नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्षाची बोली बोलत असतात. तर या मीडिया मात्र असं दाखवत होत्या की आता कराचीवरती हमला केलाय भारतानं, कराची बेचिराग झालंय, पाणी अडवलंय, लोक तडफडून मरू लागले ती. परत भारतानं कराची शहर ताब्यात घेतलंय, लाहोर शहर ताब्यात घेतलंय, रावळपिंडी ताब्यात घेतलंय. अशा बोगस स्वरूपाच्या बातम्या ह्या मोठ्या मोठ्या चॅनलांनी पसरवल्या देशामध्ये. म्हणजे एकंदरीत या मीडियांचीच मीडियांचंच युद्ध होतं म्हणायचं, मीडिया युद्ध. फक्त टीव्हीवरती घरीच बसले आपल्याला दिसायचं हिथं बांबोळा पडला, तिथं बांबोळा पडला टीव्हीवरती बघून. परंतु वास्तवात हे कितपत सत्य होतं, किती खरं होतं, हे भारतीय सैन्याच्या ज्या कुरेशिया म्हणून ज्या एक कमांडर आहेत त्यांनी हे सगळं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. भारताचं देखील किती नुकसान झालेलं आहे, पाकिस्तानचं काय झालेलं आहे, हे सगळं असताना भारतीय जनता पक्षाचं जे I T sale आहे भाजपचं, या I T सेलने मात्र हे फार मोठं असं बेचिराख युद्ध दाखवून टाकलं. आता हे असं एवढं चालू असताना अमेरिका कशी गप्प राहील? अमेरिकाचे ट्रम्प तात्या म्हणजे ट्रम्प सरकार जे आहे, डोनाल्ड ट्रम्प, या ट्रम्प सरकारने तंबी दिली. बघा, पाकिस्तानचं कर्ज मंजूर करून टाकलं. पाकिस्तानने जी कर्ज मागणी केली होती ती कर्ज मंजूर करून टाकलं. पाकिस्तानला तंबी दिली, युद्ध तात्काळ थांबवा. भारताला देखील तंबी दिली की युद्ध तात्काळ थांबवा आणि तुमचा तुमचा काय असेल तो मार्ग काढा. बघा, त्यानंतर सगळ्यात आधी ट्विट हे अमेरिकेनं केलं. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प आणि तिथल्या संरक्षण मंत्र्याने ट्विट केलं. त्यानंतर तासा दोन तासांनी भारतीय जनता पक्षाचे म्हणजे जे पंतप्रधान देवेंद्र दे पंतप्रधान जे आहेत आपले नरेंद्रभाई मोदी यांचं ट्विट आलं. त्यानंतर अमेरिका म्हणजे दोघांनी संगच ट्विट केलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी दोन तास आधी केलं, त्यानंतर भारताच्या राष्ट्राध्यक्ष आणि पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष या दोघांचं ट्विट आलं आणि त्यांनी युद्धाला विराम मिळाला असं सांगितलं, युद्ध बंद केलंय असं सांगितलं. म्हणजे अमेरिकेच्या ट्रम्प तात्याची धमकी आणि भारत आणि पाकिस्तानची घाबरगुंडी असं म्हणावं लागेल. आणि ते युद्ध थांबलं. युद्ध थांबणं गरजेचंच होतं. युद्धामध्ये काहीच नाही, लोकांना युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे, म्हणजे शांतता हवी आहे. जे गौतम बुद्धांनी जे मांडलेलं आहे की देशाला शांतीचा संदेश जो दिला गौतम बुद्धांनी, तो लोकांना हवा आहे. युद्ध नकोच आहे, परंतु हे युद्ध होण्याची गरजच नव्हती. युद्ध झालं, परंतु आता ते कसं का होईना पण हे युद्ध थांबलेलं आहे, तेवढ्याने एक बरं आहे. तर बघा, आज एवढं. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.